हे आहे मित्रांनो जीवनाची खरी कसरत. बघा, जनावरं चारायचे आणि लाकूडपाट्या घेऊन यायचा. तर असं हे आज आपण जातोय टेकडवाडीमध्ये आणि टेकडवाडीमध्ये हा कच्चा रस्ता आहे मित्रांनो. आणि इथून आपल्याला जायचे एका घरी. तर इथं पोरं बसलेत, ते शेकत बसलेत.
काय करतात रे?
तर मग आता मित्रांनो ह्या पाऊलवाट्यानं आपण ह्या घराजवळ पोचलोय आणि इथूनच आता खरी सुरुवात. मोठा आहे बसले का?
हा
काय करते?
काय नाही, स्वयंपाक घेतलाय, बागेतलाय बागेतलाय.
भात घातलाय? किती
आट्याचा मग
एवढा? बरे वा.
आट्याचा घातलं ना.
तेच म्हणलं जावं बरं तुझ्या का काय करते.
नाही काय नाही, बाग घातला यो आट्याचा.
आज कुठं गेलती मग?
शेताक हिरडेली लाकडाली.
दोन्ही?
हा दोन्ही.
बरे वा. तर मित्रांनो आम्ही मी आता आलोय आमच्या मोठ्या आईच्या इथं. इथं या पडीमध्ये आमची मोठी आई राहते. आणि आता तुमच्यासमोर मी विचारला कुठे गेली तिथे, ती म्हणती लाकडाली, हिरडेली आणि शेताक <clears throat> तिकडून आले. हे पा तिनं भात घातलाय. तर हा बा भात घातलाय आणि ती इथं बसले. मग हिरड्या घोसतात रोज?
हा कसं हा कसं आठवाभर एक किलो दोन किलो.
किती? हा का?
हां
आणि हिरडेली बाजार कमीच आहे ना?
कमी आहे ना, सोळा रुपये झालेत आता.
हा का?
आता झालेत ना सोळा रुपये.
पण मग ते सोळा रुपये ते काय मराय परवडत आहे.
नाही नाही काय नाही पुरवडत.
आणि कालून काय करणार आहे आता? भात झालाय
का वांग्यात हे वांग्यात वांगे ह्या डब्बा ठेवलाय वरून ह्यो हे वरून हा मग एक आहे हे रे वांगे
कुठं शिजून ठेवलेत का? वांग्याचा आता आताच करून ठेवला, गरमच आहे ना अजून
गरम आहे आता केला एवढ्यात.
तिथून. आणि भाकर
भाकर केले मग भाकर झाले ना.
भाकर करून ठेवले. मग आता स्वयंपाक झालाच आहे बा.
स्वयंपाक झाला, मेरी भाकर केले नरम रेट आहे ना, जात नाही का नाही.
हां हां एकच भाकर बरे.
एकच भाकर. बरे
एक भाकर थोडासा कालवण भात झाला.
हा बस झाला झाला स्वयंपाक झाला पुरीचा.
तर मग मित्रांनो <clears throat> आमची मोठी ही आहे एकटीच आहे, त्याच्यामुळं मग आता एकट्या जीवासाठी तिला एक भाकर केली, इकडं थोडासा भात घातलाय, वांग्याचा कालवण करून ठेवलाय. तर असं आहे आता कसं आहे, एकटीच आहे ती आणि त्याच्यामुळं मग एकट्या माणसापुरता. आणि जरी एकटी असले तरी मग मित्रांनो रोजगार नसल्यामुळं मग काहीतरी हिरडा बेरडा गोळा करणे किंवा मग चुली स्वयंपाकाला चुलीला लाकडं लागत आहेत तर मग लाकडांका जायचा, असा आमच्या मोठ्याचं काम चालू आहे. मग मोठ्या हिरडं किती केलं तर यंदा, किती हिरडं केलं?
तिला दोन बागेत दोन हजार, एक बागेत बाराशे रुपये, एक बागेतलं चार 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 साडेचारशे.
हा ना, मग बरंच हिरडं कमवलं तू, दोन तीन हजार केलं बुवा तो.
मग बरं झालं. दोन तीन दोन चार पोती. हां, तीन हजार झालं बुवा, तीन हजार साडेतीन झालं बुवा.
हा ना, हां बरं आहे.
हां, नंतर चार हा तीन एक पोती आता पोती आहे ना.
तीन, हा मग तीन नाही जास्त झालं असतील.
तेव्हा तेव्हा होते ना पंधरा नव्हते ना तेव्हा.
हां
मग तेव्हा आता दोन हजार पहिल्या बारला माग म्हटलं बाराशे रुपये, आता काय होतं आता चारशे रुपये, मग झालं ना मग साडेतीन हजार.
हां हां मग
का काय मग डोंबिवली आणतो का काय काय आणतो सांग.
त्या मग आता लय महागाईच्या मानानं लयच अवघड आहे.
मग दूध लागत तुला माहिती ना, दूध लागत आहे मला.
हां मग मग आता कुठून घेते?
नाही आता आणलं तशीच ना.
हा ना, पिशवीच
झालं आठ दिवस होऊन गेला, आता उद्या जाईल, परवा जाईल, तिथे उद्या जाईल.
शेंडीवरून.
हां,
अजून आहे बरं टाईम आहे, पाणी अजून
पाणी ना नाटलं नाही. आपण नाही दुधाशिवाय आपण कोणी ना कठी ना मला होतच नाही दुधाशिवाय.
मग लागत आहे सण. तर मित्रांनो आता परत तुम्ही म्हणाल मग मोठ्या एकटी का, तर एकटी म्हणजे असं आहे का मलाही आठवत नाही का, आठवते असेल बुवा कदाचित, मी शाळेत असेल लहानपणी तेव्हा आमचा चुलता वारला आहे आणि दोन मुला, एक मुलगी आणि एक मुलगा. तर मुलीचंही लग्न झाला, ती तिच्या घरी, आणि मुलगा मित्रांनो आजारपणामुळं वारला. आणि मग आता आमची मोठी आई सध्या एकटीच आहे. मग तुम्ही म्हणाल का बा मग आता तू दोन तीन टाईम म्हणला एकटी एकटी, मग एकटी कशी <clears throat> का बुवा कोणी नाही का जोडी? पण मग अशा कारणामुळं ती सध्या एकटीच आहे. इथं तिचंच जावई आहे भीमा टकळे, आणि मग त्या जावईच्या पडवीला ती ही जी पडवी दिसते मित्रांनो, ही ही ग घर आहे आणि घराची पडवी, या पडवीलाच इथं आमची मोठी आई थोडासा का आपला मोडका तोडका संसार आणि इथं या पडवीला ती करून खाते, बरोबर ना मोठी आई?
खाते.
असं आहे मित्रांनो. एवढा जाळ घातला आहे आणि तो भात जायचा लागून खाली.
नाही लागणार नाही आता नाही ना ते काय काढा बरोबर ये.
हां, मग तेच ना. मग आता काय लगेच जेवण मग
हम्म, आता जेवायचं जायची मालिका पाहते नसू इकडं.
फार तिकडे एवढं लांब?
ती आमची पण ते नाही काय तुला काय तुला काय.
हा ना.
हां, त्याच्यामुळे मग तिकडे जाते कशी आठ नऊ वाजेपर्यंत मग येते.
हां हां, ब झोप येते इथं कसं आहे टाइमपास.
हां
मग आता इथे एकटा माणूस गण ग
हां हां, एकटाच ना. नाही आपली बाय म्हणजे राहते ना, बायला पण जाते मग बायपाशी ना मग.
हां
आता ती उद्या येईल तेव्हा.
येणार आहे का?
हां, उद्या करू काय ते केलं आमच्या.
हां हां, मग काय ती कुठेतरी न्यायच लागेल.
आता आम्ही काय दोन्ही आता दोन्ही म्हातारे आहेत काय काय आणि एकट्या तिकडे लागवायला गेला तिकडे लागव तर काय
तेच ना. कुठं झालं का?
झालं हो हो पहिलं ना.
झाला झाला ओले. आता उमू दे फक्त जरासं जाळी टाकलाय ओढून.
हो म्हणजे आता
तर असं मित्रांनो आमच्या मोठ्या आईचा स्वयंपाक झालाय आणि आता भात उमतोय, म्हणजे भातही झालंच. मग आता पुढं जेवायची तयारी होईलच.
हम्म.
मग आज दुसरा नाही काही बनवला का तो? मग
नाही दुसरं नाही. आज काय ग, आज कुठं गेले ग? आज कुठं गे कुठं नाही ना मग आज नाही ना गेले.
काही बा बाजारातून डोंबिवली बोंब.
आता उद्या बा उद्या मला पगारला जाईल.
हा
आता आज आलो का नाही आलो ते
काही नाही बा, पगार आहे आमच्या मत.
ते म्हणून चेअरमन नाही.
हा ना, तेच ते केवायसी केली का तो?
हा नाही केली.
मग आला असतील.
मग मला जाऊन पैसे बरं म्हणजे मग आज नाही ना काय, आज नाही काय, आज बसले मुकट.
हां हां, मग तेच तर. मित्रांनो इथं आमच्या मोठ्या आईचा गॅस आहे, ही इकडं टाकी ठेवली आणि पडवीला पत्र असल्यामुळं जास्त दूर होत आहे या पडवीमध्ये. इथं दांदूक <clears throat> जे म्हणतो आपण ते दांतकाची मच्छरदानी केले आणि इथं ह्या कॉटो आमची मोठी आई झोपते. मित्रांनो हा फोटो जो दिसतोय ना हा मोठ्या आईचा मुलगा म्हणजे तुकाराम नाव होता याचा, तुकाराम शंकर बांगरे. तर हा फोटो मित्रांनो तरुणपणामध्ये ह्या भावाला एक आजार जडला आणि त्याच्यामुळं त्या आजारामध्ये त्याला आपला जीव गमवावा लागला, अशी परिस्थिती झाली. आणि तेव्हापासून मग आमची मोठी आई एकटी राहायला लागली, एकटी जगायला लागली. असं काही मोठ्या आईचा संघर्षमय जीवन आपल्याला ह्या व्हिडिओमधून पाहायला भेटत आहे. तर मित्रांनो असा आमच्या मोठ्या आईचा एकटीचा जीवन जगणं हा संघर्ष चालू आहे इथं. आणि आता तिचा स्वयंपाकही झाला आहे. तर मग आता आपण व्हिडिओ बंद करतोय.
हम्म.
तर मग चला आता भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
<laughs> आपल्या मध्ये म्हणा.
तोपर्यंत हां, तर आता तोपर्यंत मग सगळ्यांना नमस्कार.
<coughs> हम्म.